आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅम.
बोला नेहाताई, या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबतचा तुमचा प्रवास, हे रेखीमय होणं कसं आणि या ऊर्जेने तुम्हाला काय बरं दिलं? ऊर्जेसोबत एकरूप व्हायच्या अगोदरच्या तुम्ही आणि नंतरच्या तुम्ही, जरा तुमचा परिचय, तुमचा प्रवास आम्हाला सांगा.
आत्मा नमस्ते मॅम आणि सर्वांना. मी नेहा डाबरे, मी नागपूरवरून बोलते. मी रेखीमध्ये येण्याचा प्रवास म्हणजे माझ्या आरोग्याशी निगडीत होतं, त्यामुळे मी रेखीत आली. मॅडमला फोन लावला. मी रेखी हा शब्द ऐकला होता दहा वर्षाच्या आधी, पण मोबाईलमुळे यायचा नाही, पण आलेला तो समोर. मग मॅडमचा व्हिडिओ यायचा माझ्या समोर. मग मला संधी चिकनगुनिया हा झालेला डिसेंबर ऑक्टोबरला, तर त्यामुळं मग मला वाटलं की नाही, आपल्याला रेखी घेतलीच पाहिजे. त्यामुळं खूप त्रास, जॉईंट्स जॉईंट्स पूर्ण दुखायचे माझे. मग मी मॅडमला तुम्हाला कॉल केला. मग मॅडमनी म्हटलं की नाही, तू जॉईन होऊन जा आता. मग मी जॉईन झाली, तरी मला खूप त्रास व्हायचा. मग फर्स्ट रेखी केली, त्यात ते सात मेडिटेशन केले, त्यांनी पण थोडा फरक नाही वाटला. पण सेकंड रेखीमध्ये आली, पूर्ण फरक पडला. माझं मी औषधी घ्यायची, ती औषधी सुद्धा माझी पूर्ण बंद झाली, टोटली बंद झाली. मला खाली बसायचा त्रास होत होता, पण त्या मेडिटेशनमुळे मला खूप छान वाटलं, खूप छान वाटायचं, चांगलं वाटायचं मला.
बोला बोला, तुमचा आवाज आम्हाला क्लिअर येत आहे.
आणि
हा.
आणि मेडिटेशननी मला खूप शांतता, छान वाटलं. सेकंड डिग्री केली आणि आणखी त्रास मध्ये मध्ये व्हायचा, तर मी कॅन्डल रेकी सुद्धा केली. कॅन्डल रेकीने पण मला खूप छान फरक पडलेला. होम हिलिंग पण करायची मी, होम हिलिंगनी पण छान फरक वाटायचा, शांतता वाटली मला. मग थर्ड डिग्री थर्ड डिग्रीचा पूर्ण फरक पडलेला. मेडिटेशन माझं तर मेडिटेशन सतत चालू राहायचं आणि मेडिसिन माझी पूर्ण बंद झालेली. छान फरक पडला मॅडम, मला पूर्ण फरक पडलेला. मग थर्ड डिग्री झाल्यानंतर मॅम तुम्ही ग्रँड मास्टर करायचं नाही मला, मी म्हटलं मी ग्रँड मास्टर करायचं. घरच्यांना ॲग्री केलं, घरचे पण तयार झाले की कर बा म्हणून ग्रँड मास्टर. मग घरच्यांनी पण तयार, पण ग्रँड मास्टर खूप छान अनुभव आहे.
हं.
प्रत्येक सेशन खूप महत्वाचे आणि छान सांगता तुम्ही, खूप छान समजून सांगता मॅम. खूप आवडते ग्रँड मास्टर मेडिटेशन, तर खूप आवडायचं. रेखी पण द्यायला हातातून आपली ऊर्जा कशी जाते हे पण छान वाटायचं मला. आपण स्वतःला पण ऊर्जा द्यायची, मी दुसऱ्यांना मागितली तर दुसऱ्यांना द्यायची, घरच्यांना पण द्यायची मी. खूप छान वाटलं मला.
खूप सुंदर.
आरोग्याशी निगडीत होतं, पण आरोग्याशी पूर्ण माझं पूर्ण बसलेलं असं, नाही तर मला खूप त्रास व्हायचा. माझी जॉईंट जॉईंट्स, मला उठलं की त्रास व्हायचा, बसलं की त्रास व्हायचा, चालायला त्रास व्हायचा. पण रेखीने खूप म्हणजे खूप छान मला अनुभव आलेला आहे. छान वाटतं मेडिटेशन याच्याने, रेखीने. खरंच thank you ma'am तुमचे आणि त्या युनिव्हर्सचे पण.
अच्छा, अ, तुम्ही विशेष असं म्हटलं की मॅम मी होम हिलिंग केली, तर होम हिलिंग नंतर घराची एनर्जी चेंज झालेली तुम्हाला जाणवली नेहा?
हो, जाणवली. खूप छान असं पॉझिटिव्ह एनर्जी वाटली घरात आणि सगळ्यांच्या स्वभावात असं थोडासा फरक जाणवलेला. खूप छान वाटलं त्यात.
खूप सुंदर.
रेकी आहे आणि सग- प्रत्येकाने शिकली पाहिजे रेकी. घरोघरी ही रेकी एक जण तरी झालेलं पाहिजे.
नक्कीच. आणि नेहा, अ, ज्याप्रमाणे आपण आपल्या हेल्थवर कार्य केलं, हो ना, मग त्यासोबतच स्वतःची मानसिकता काय बदलली? जशी तब्येत सुधारत गेली तशी मानसिकतेत काय बदल झाला?
मला खूप राग यायचा, प्रत्येक गोष्टीवर चिडचिड व्हायची, हे व्हायचं, पण शांत झालं मेडिटेशननी खूप छान. एक दिवस जरी मेडिटेशन केलं नाही, जसं आपण मेडिसिन घेतलं नाही तसं मेडिटेशन केलं नाही तर बरं वाटत नाही. मेडिटेशन केलं तर खूप छान वाटते, म्हणजे एक शांतता मनाला खूप छान वाटते. मेडिटेशन रोज आवश्यक आहे. मी तुमचे मेडिटेशन ऐकायची युट्यूब वरून, पण निगेटिव्ह एनर्जी सोबत असल्यामुळं नाही करू शकली. पण तुम तुम्हाला जेव्हा जॉईन झाली तेव्हापासून माझं मेडिटेशन म्हणजे करायची खूप इच्छा, नाही केलं तर कसंच तरी वाटते आणि केलं तर खूप मस्त वाटते. शांतता मनाला, कुणावर चिडचिड नाही, राग नाही, काही.
तो दिवस खूप छान जातो ज्या दिवशी मेडिटेशन केलं.
हा हा मेडिटेशन केलं खूप मस्त वाटतं.
खूप छान, खूप छान. गिरीश दादांची तयारी आहे तुम्हाला प्रश्न विचारायची.
ग्रँड मास्टर पण खूप छान आहे तुम्ही.
पहिले गिरीश दादाचा प्रश्न आणि नंतर तुमचं पुढचं. बोला दादा.
हा मॅडम, एवढं तुम्ही सांगितलं की मेडिटेशन आणि टॅबलेट, आता टॅबलेट कमी झाल्या आणि मेडिटेशन वाढलं, असं काय आहे का तुमच्या बाबतीमध्ये?
हा, पूर्ण टॅबलेट टोटली बंद आणि मेडिटेशन जास्त वाढलेलं.
हा म्हणजे हा चालू आहे. हा, म्हणजे दिवसात असं किती वेळ करता? दोन तीन दिवसातून किती वेळा करताय मेडिटेशन?
सर जोरात बोला, आवाज नाही येत.
दोन तीन किती वेळा करता मेडिटेशन? दिवसातून किती वेळा मेडिटेशन करता?
मेडिटेशन मी तीन वेळा, तीन वेळा दिवसातून तीन वेळा.
हा हा. ठीक आहे, ठीक आहे मॅडम, चांगलं आहे सिस्टम फार हे आहे, म्हणजे प्रगती पण फार आहे आणि चांगलं आहे मॅडम.
वेळात वेळ काढून तीन वेळा करते. मला आवडते मेडिटेशन करायला.
हा.
खूप छान, खूप छान. अ, नेहा, ग्रँड मास्टर मधून मला मिळालं असं काय आहे? काय मिळालं तुम्हाला ग्रँड मास्टर मधून स्पेशली?
स्पेशली ग्रँड मास्टरचं जे मेडिटेशन आहे ते खूप छान आहे खूप. आणि वटवृक्ष ध्यान ते पण. आणि आपण स्वतःला म्हणजे स्वतःच स्वतः हिलिंग करतो, अं, स्वतः स्वतःचं शरीर स्वतः हील करतं, हे खूप छान तुम्ही समजावून सांगता. प्रत्येक सेशन खूप छान सांगता.
मागे जाऊन बोला. आणि अ, नेहा, ग्रँड मास्टर मध्ये सेशन मधलं काय आवडलं, काय शिकायला आवडलं किंवा एखादी गोष्ट जी क्लिक झाली मेडिटेशन व्यतिरिक्त?
मेडिटेशन व्यतिरिक्त सेशन सेशन आवडले मॅम तुमचे सगळे प्रत्येक सेशन. आणि तुम्ही जे म्हणतात की स्वतःमध्ये परमेश्वर आहे
ओके. हा.
ते आवडलं मला मॅम.
ओके. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान. अच्छा, रिलेशन मध्ये बदल झाले?
हो, सगळेजण जे जे आपल्याशी बोलायचे नाही ते आवडीने आता बोलायला येतात. छान, म्हणजे फरक जाणवतो, पुष्कळ जाणवतो.
इतरांना न विचारलेला एक प्रश्न नेहाला विचारते. नेहा, ही ऊर्जा कुठे होती अगोदर? ही ऊर्जा बाहेर होती की माझ्या आतमध्येच होती?
आतमध्येच होती आपल्या. ती आपली
बरोबर. थोडासा आवाज कमी येतोय, थोडे समोर येऊन बोला. ओके. हम्म. तर ही ऊर्जा अगोदर कुठे होती?
ऊर्जा आपल्या आतमध्येच आहे, पण आपण निगेटिव्ह थिंकिंग जास्त करतो, पॉझिटिव्ह करत नाही. त्यामुळं आपण विचार वेगवेगळे करतो. ही ऊर्जा आपल्या आतमध्येच आहे.
नक्कीच. आणि हा जो ऊर्जेचा शोध लागला, हा शोध आपलाच आपल्याला लागतो ना?
हो.
येस. आज मी जे आहे त्यापेक्षा उद्या मी माझीच पुढची स्टेप घेते, परवा मी माझीच पुढची स्टेप, स्वतःला एक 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 लेवल पुढे नेता येतं.
आपल्याच आपल्याला.
आणि नेहा, एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये कुठे अंधश्रद्धा कुठे जाणवली?
नाही, अंधश्रद्धा नाहीये. श्रद्धा ठेवा तुम्ही. कुठेच अंधश्रद्धा जाणवली नाही मॅम मला.
मी या विषयासाठी स्पेशल वसुधाताई आणि सुजाता यांच्याकडे जाते की या आपण जेव्हा सगळा हा प्रवास केला तर या प्रवासामध्ये आपल्याला अंधश्रद्धा कुठे आहेत, आपण थोडं रेकीसोबत जुडलेलो, तर हा प्रकार कुठेतरी जाणवला का? याबद्दल तुम्हाला काय बोलायचंय? सुजाता पहिले.
नाही मॅडम, अंधश्रद्धा बिलकुल नाही, बिलकुल नाही. बिनडोक सगळ्यांनी असावं आणि रेकी करावी आणि छान निरोगी आरोग्य संपन्न राहावं.
फक्त ऊर्जेचा. बोला वसुधाताई.
अंधश्रद्धा नाहीये ही कुठेच. म्हणजे तसं दुसऱ्यांना वाटतं कधी की तसं ते काळे जादू वगैरे म्हणतात, आपण असं सिम्बॉल वगैरे टाकतो, म्हणजे जर हाताने मनाने टाकत, ज्यांना थर्ड आयनी टाकता येत नाही हाताने टाकतात, तर ते असं थोडंसं वेगळं वाटतं लोकांना, पण ते तसं नाही, त्यांना समजून सांगावं लागतं असं काही नाहीये.
हा.
ती एक सिम्बॉल असतात आणि त्याची एक, एक वेगळी एनर्जी असते आणि त्याचे पॉझिटिव्ह इफेक्टच तुम्हाला होणार, त्याच्यामध्ये कुणाचंच नुकसान होणार नाही, असं सगळ्यांना सांगावं लागतं.
बरोबर.
आणि ते त्यांना जेव्हा म्हणजे अनुभव येतो तेव्हा ते खूप छान पटतं सगळ्यांना.
बरोबर.
कुठंच अंधश्रद्धा नाही.
जसं आता येस. जसं काही सिम्बॉल साईबाबांकडून आलेले आहेत, काही सिम्बॉल सिद्ध आहे आणि आपण ओम हा सिम्बॉलच आहे, हा उच्चार आहे, हा ध्वनी आहे, तो सुद्धा आपण ओम म्हणून, ओम सिम्बॉल म्हणून वापरत असतो.
हो, हो.
स्वास्तिक आपण सिम्बॉल म्हणूनच आहे. गोपद्म आपण आपल्या घराच्या बाहेर काढत असतो की नाही? आपण लक्ष्मीचे पावलं आपल्या घरामध्ये काढतो. आपण रांगोळीमध्ये किती सारे सिम्बॉल रेखांकन करत असतो काढताना.
हो. अच्छा.
ती पण आपली पॉझिटिव्हिटी क्रिएट करणारीच ऊर्जा आहे ना. त्याच सारखे हे की नाही?
हम्म. हम्म. अगदी बरोबर.
प्रमाणित म्हणजे काय, तर आपण आपल्या ईश्वराकडून घेत असलेली, अल्लाकडून घेत असलेली, गुरूंकडून, सद्गुरूंकडून घेत असलेली ऊर्जा ती अधिक प्रमाणात घ्यावी आणि घेतलेल्या या ऊर्जेचा आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून मानसशास्त्रीय, वैज्ञ-, वैद्यकीय शास्त्र या विविध शास्त्रांच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे उपयोग कसा करून घ्यायचा हे आपण समजून घेतलं आहे. आणि हे टेक्निक आपण वापरत आहे म्हणून आपल्याला दिवसेंदिवस अधिक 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 रिव्हर्स जर्नी नेहा किती झाली
मला वाटते आता मी पंचवीस वर्षाची आहे की काय असं वाटते. मी वीस पंचवीस वर्ष मागे गेलेली. खूप छान वाटते.
आहे की काही नाही आहे असं म्हणूया.
हम्म.
ज्याला आपण ल-, अनेक जण म्हणतात आज फिर जीने की तमन्ना है, पुन्हा एकदा जगावंसं वाटते आहे, पुन्हा एकदा हसायला शिकलो आहे, पुन्हा एकदा स्वतःला त्या वयामध्ये नेऊन तेवढं ऊर्जावान होत आहे, पुन्हा अधिक ते सगळे कामं करावेसे वाटत आहेत. ज्या, अ, काय म्हणूया, आपलं किचन ज्या प्रकारे त्या वयामध्ये आपल्याला टापटीप असावं असं वाटायचं, जसं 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 पुढे जाते तसं तसं त्या किचनची एक अवस्था वेगळ्या पद्धतीची होते. व-, विचारांमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये मॅच्युरिटी येते, पण ती ठेवण बदलते, बरोबर ना? सज्जावरचे अनेक सारे भांडे बऱ्याच वेळा त्या खालच्या रॅकमध्ये येऊन बसतात, ते पुन्हा वर गेले आहेत, पुन्हा ती प्रॉपर जागा त्यांनी त्यांची त्यांची घेतली आहे. कारण आता माहिती आहे की मी चढू शकते, मी उतरू शकते, माझ्यामध्ये ती ऊर्जा आलेली आहे. बघा विद्याताईची तर किचन बदलली आहे. विद्याताईचा बोला विद्याताई, त्यांचा तो रिस्पॉन्स कळतो आहे की माझी किचन बदलली आहे.
नाही मॅडम, ते पण बरोबरच आहे. माझा गुडघ्याचा प्रॉब्लेम होता ना, गुडघे दुखायचे तर मी चेअरवर चढू शकत नव्हते. अ, म्हणजे जसे पडदे लावायचे वगैरे तर ते दुसऱ्यांना सांगावं लागायचं. आता मी माझा गुडघा चांगला केला ना, पायऱ्याही चढते, आता चेअरवर पण चढते, स्वतः सगळं करते. <laughs> <laughs> आता मला कोण म्हणजे दुसऱ्यांचं हे वाट अं, वा- नाही आलं तरी चालतंय हेल्पला. माझे मी ना चेअरवर चढून करते आता मी. नाहीतर एक एक दोन तीन पायऱ्या पण मी चढू शकत नव्हते, एवढा गुडघा माझा दुखायचा.
बरोबर.
आणि म्हणजे माझं वय चाळीसच्या वय तेव्हाच म्हणायचे मला लोक की अं, काय साठीसारखं तुझा गुडघा दुखतोय, तू खाली पण बसत नाही. म्हणजे मी खाली पण बसत नव्हते तेव्हा. आता माझे म्हणजे गुडघे पाय वे- म्हणजे छान झालेत. <laughs> आता मी दुसऱ्यांना म्हणते, कसं काय गुडघा दुखायला लागला तुमचा? <laughs> कारण आता माझा मी छान केला ना. <laughs>
माझं मी छान केला ना, असं म्हणाले त्यांना, असं कसं तुमचं दुखते काही काही, मी माझं जसं दुरुस्त केलं तसं तुम्ही करा ना, असं सांगा तुम्ही त्यांना आता.
हो. हां. आता हो, मी मग त्यांनी पण मग चाळीशी पंचेचाळीसचे असेल ना, मी पण म्हणते इतक्या लवकर कसा गुडघा दुखायला लागला, पण माझा पण दुखतच होता तेव्हा. <laughs> पण आता मी छान केलाय रेकी देऊन देऊन गुडघ्याला.
<laughs>
आता मस्त चढते. व रेल्वे स्टेशनवर गेल्यावर पण मी पूर्ण पायऱ्या चढते, नाही तर ते पण चढायची नाही मी. एकच पाय वापरून वापरून चढायची. <laughs>
खूप छान. कल्पना ताई.
त्यामुळे खूप छान वाटतंय आता. <laughs>
Mike mike. <chuckles>
माझं पण तसंच आहे मॅडम. माझा पण पाय ते सांधेवात होतं ना जास्त, म्हणजे सगळं दुसरे करतील तेव्हाच सरळ म्हणजे उचलायचं, चढायचं, काय काढायचं काम दुसऱ्यांकडनंच करून घ्यावं लागायचं.
<laughs>
मला खूप ग्रेडी वाटायचं, मला दुसऱ्यांना काम सांगायला आवडायचं नाही, म्हणजे कोणाकडनं करून घ्यायला, हे मला दे, ते मला दे. पण आता मला म्हणजे ब्रह्मानंदीमध्ये ऐकलं आणि मला पटकन म्हणजे ठीक केलं <chuckles> रेकीमध्ये आल्यावर.
हम्म. <chuckles> हो. <laughs>
कुठेतरी आपण ना डिपेंड होतो इतरांवर, आता ते डिपेंड आपण स्वतः इंडिपेंडंट झालेलो आहे, खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाल्यासारखं वाटते आहे.
आता मला जर हो, आता स्वतःचे काम स्वतः करू शकते मी, वर चढू शकते, उतरू शकते, फॅन वगैरे पुसू शकते, सर्व करू शकते.
हं. आता तर मॅडम मी खाली बसून स्वयंपाक पण करते आणि फरशी पण पुसते आता. <laughs> सगळे काम करते.
आता ना विद्यार्थी आपलं स्वतःच एक जे अ, स्वप्न राहिलं होतं शिकण्याचं, ते एक वेळ आपण कॉलेजला ऍडमिशन घेऊच या. प्रायव्हेट काय करूया आपण, एक डिग्री घेऊया आपण स्वतःला.
<chuckles>
नक्कीच तुम्ही करू शकता.
हं.
काय ना, माझी इच्छा राहिली हे राहिलंच नाही पाहिजे. प्रायव्हेट मधून करूया ना, घरच्या घरी ज्ञान ग्रहण करायला काय लागते, हो ना?
हं. <chuckles>
ते स्वप्न नक्कीच पुढच्या वेळेस तुम्ही, अ, मी माझा फॉर्म भरला आहे, पुस्तकं घरी मिळतात आणि घरूनच अभ्यास करून आपण एक्झाम देऊ शकतो. खूप सुंदर प्रकारे तुम्ही करू शकता. ओके, नक्कीच. किंवा आणखी त्याऐवजी जर काही तुम्हाला आता नवं काहीतरी शिकायचं आहे तर त्यामध्ये तुम्ही आता स्वतःला टाका. स्वतः इव्हन तुम्हाला जर सगळ्यांना वाटत असेल तर आपण टॅरो रीडर्स मध्ये सुद्धा स्वतःचं करिअर खूप छान प्रकारे करू शकतो. हे करा आणि कमाईला लागा.
हं, हं.
आता जसं ज्या प्रकारे आपण आता इंडिपेंडंट झालेलो आहे ना, तर आता आर्थिकतेने सुद्धा होऊया, एक पाऊल पुढचं टाकूया.
आहे की नाही? मग सुमनबाई कशा, त्यांना त्यांना पैशाची गरज कोणाला मागायची गरज पडत नाही, तसं सगळ्यांनाच तसं वेळ येईल, आहे ना, की मला मला परमिशन काढावे लागेल असं नाही, तर मी निर्णय घेणार, माझं मॅनेजमेंट होते का, अशा गोष्टी होतील. काय सांगसाल नेहा अधिक तुम्ही, तुमचं काही शेअरिंग राहिलं आहे तर बोला.
नाही मॅम, एवढंच छान आहे, मस्त वाटत.
एवढंच.
आणि प्रत्येक घरात रेकी पोहोचलीच पाहिजे. प्रत्येकाने शिकणं जरुरी आहे. खरंच रेकीने आपलं खूप संपन्न होतो आपण.
अच्छा नेहा, आज शेअरिंग करून कसं वाटतंय मनाला?
खूप छान वाटत आहे. मनातलं ओझं आहे ना ते कमी झाल्यासारखं वाटतंय. मनावर ओझं ते आपण देऊ शकतो की नाही, पण आज देऊ शकलो आपण, ते खूप छान वाटत आहे.
<chuckles>
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि या जगात अशी कोणतीच गोष्ट नाहीये की ती मी करू शकणार नाही. यानंतर कधीच असं डोक्यामध्ये आणू नका, मनात आणू नका. आपले विचार आपल्याला मागे ओढतात आणि आपलेच विचार आपल्याला पुढे नेतात. आपण प्रत्येक जण जो विचार करू शकतो ते सगळेजण करू शकतात आणि करू शकतो. बस, फक्त इथं मुलाखतच नाही तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जोही कुठला विचार करणार की मला हे करायचं आहे आणि मी करू शकतो, करू शकते, ते तुम्ही करूच शकणार आहात. एवढा विश्वास ठेवा स्वतःवर. हं? खूप सुंदर, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे. सुमनबाई काही शांत बसत नाहीयेत. सुमनबाईला एक वेळ बोलूच द्यावं लागेल. बोला सुमनताई. हो ना, केव्हाच चालू आहे, असं असं सुरू आहे.
हं. <laughs>
कल्पनाताई सुंदर दिसत होत्या मॅडम म्हणून असं केलं त्यांना. कल्पनाताई विद्याताई दोघी पण होत्या म्हणून अं, खूप सुंदर दिसतात म्हणून केलं त्यांना.
नाही
आज तर तुम्ही खूप छान दिसताय.
आणि
हं.
मॅडम, पण आज सुमनताई खूप छान दिसत आहे.
हा, आम्ही आम्ही तरी जिथे आहे तिथेच आहे. तुम्ही तर खूपच पुढे गेलाय आमच्यापेक्षा, खूपच छान दिसताय.
असं ओळखूच येत नाहीत ते.
असं
सुमनताई आहेत. <chuckles>
सुमनताई,
सगळे खूप छान दिसत आहे. परत मीनाताई, हो हो मीनाताई.
आवाज येतोय का? नाही, सुमनताई सगळ्यात स्मार्ट तुम्ही दिसायले आज.
हा ना, छानच दिसत.
हो, धन्यवाद.
मला खूप आवडल्या बरं.
हे हे सगळं मॅडम साठी केले. मॅडमनी दिलेला
<laughs>
छान दिसताय.
होता तो आपण अं, पाळायला पाहिजे की नाही?
हं.
सुमनबाई, सुमनताई,
हो हो.
हो.
सुमनताई राठोड, लक्षात असू द्या, हे सगळं मॅडमसाठी नाही, हे सगळं माझा शब्द आहे, पण स्वतःसाठी केलेलं आहे.
बोला.
एवढं सगळ्यांनी कायम लक्षात ठेवा. काय काय फील येऊन राहिलं मग आता? आजचा हा लुक एक वेगळा, कधीतरी स्वतःला वेगळ्या पद्धतीनं तयार करून काय वाटलं मग सुमनताई? आता तुम्हीच सांगा.
छान.
खूप छान वाटलं मॅडम. म्हणजे कॉलेजचे दिवस म्हणजे आठवले मला. म्हणजे मी राहायची मॅडम म्हणजे आहे म्हणजे ग्रामीण भाग असल्यामुळं मला थोडस म्हणजे बाहेर फिरावं लागतं म्हणून मी राहायची नाही. मी कॉलेजमध्ये असताना अशीच राहायचं. पण आता सध्या आणि त्या धावपळीमध्ये मी रोज म्हणायचं आज मेकअप करून बसावं सेशनला, पण मला वेळच असायचं नाही. मग चार वाजले पटकन मग जॉईन व्हायचं, असं करायचं. कधी मी कपाटातली साडी काढून सुद्धा म्हणजे ते साडी नवीन साडी घालून सुद्धा बस म्हणजे मला बसता आलं नाही, म्हणजे वेळच राहायचं नाही. मी रोजच विचार करायचं. काल मी ज्या दिवशी शेअरिंग करायचं होतं ना त्या दिवशी पण असं ठरवले होते, मला आज मेकअप करून म्हणजे साडी वगैरे म्हणजे नवीन साडी चांगली घालून बसायचंय, पण वेळेअभावी मी ते करू शकले नाही, वेळच नसतो. मग आज माझी मुलगी तीन वाजले, आज मेकअप करायचंय, आज चेंज व्हायचे, मग ती माझ्या मागेच होती, मग तिने हट्ट धरला, मग ते वेळ काढून केल्यामुळे झालं. तुमच्यामुळे मॅडम माझ्या आ?
खूप छान वाटतंय. खूप छान वाटतंय ना पण?
हं. खूप छान.
हो मॅडम, खूप छान वाटतंय.
हां, तर ते फिलिंग यायचं आहे आपल्याला. असं छानसं जगून बघायचं आहे कधी-कधी. हो ना? त्यासाठीच तर हा अट्टाहास सगळा.
हो हो मॅडम.
का तुम्हाला तो आग्रह करते सगळ्या गोष्टींचा. हे अविस्मरणीय क्षण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढे शिदोरी म्हणून राहणार आहेत. ओके. जेव्हा केव्हा कुठेतरी आयुष्य हे कुठं नैराश्य येणार नाही असं नाही, कुठं वे- वेदना होणार नाही असं नाही, आयुष्यामध्ये दुःखही येऊच शकते, पण त्यामधून बाहेर निघण्यासाठी हे क्षण, हे ग्रँडमास्टरचे सेशन, हे रेकॉर्डिंग तुम्हाला आहे ना एक शिदोरी राहणार आहे.
मॅडम.
तुम्हाला फक्त तुम्ही त्यापर्यंत तो विचार तुमच्यापर्यंत आला की तुम्ही त्या दुःखाला, त्या वेदनेला झटकून पुन्हा नव्याने स्वतःला क्रिएट करणार आहात.
हो मॅडम, बरोबर आहे. मला मला तर असं वाटतंय मॅडम, म्हणजे ह्या जीवनाच्या प्रवासामध्ये म्हणजे आम्हाला भेटलेला रस्ता म्हणजे कधी रस्त्यामध्ये खड्डा आला असेल, कधी चढ उतार आला असेल, त्या चढ उतारातून आम्ही आता तुम्ही आम्हाला अशा रस्त्यावर म्हणजे हवेला नेऊन सोडल्यासारखं झालंय. म्हणजे आता घ्यायचं आम्हाला पळायचंय किती ते आमच्यावर अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही हवेवर आणून सोडलात आम्हाला. आता सध्या मी ग्रँड मास्टर झालो म्हणजे हवेला आलो होतो आम्ही. मग ते किती उड्डाण घ्यायचंय, किती पळायचंय ते आमच्यावर डिपेंड आहे आता. म्हणजे म्हणजे मेडिटेशन किती करायचंय, किती ग्रहण करायचंय.
खूपच छान.
मला तर असं वाटतं बघा मॅडम.
नक्की.
हो, खूपच छान. हो.
उड्डाणच घ्यायचं आहे आता. खूप सुंदर
हं.
हो मॅडम.
असणार आहे. आज तुम्ही आहात ना, पुढच्या वर्षी तुम्ही खूप वेगळे असणार आहात. आजच्या बारा महिन्याला कदाचित नवीन लोकांची तुम्ही मुलाखत ऐकत असाल, पण तुम्ही मात्र एक झेप तुमची खूप पुढे गेलेली असेल, एवढा मला पूर्ण विश्वास आहे.
हो हो मॅडम, हो नक्की. आणखीन दोन महिन्यांनी मॅडम बदल घडून येईलच. आता एक दोन महिन्यांनी इतका बदल, म्हणजे चार पाच महिन्यामध्ये इतका बदल झालाय, तर आणखीन येणाऱ्या काळामध्ये भरपूर सारा बदल होणार आहे.
नक्कीच येणाऱ्या काळात अधिक खूप सारा बदल होणार आहे. पण तुम्हाला पुन्हा एक सांगते, अनेक लोकांना असं वाटते की हवेत उडत आहेत, आता बघा यांचं काय होईल, अमुक होईल, तमुक होईल, किंवा कधी कधी असं सुद्धा होते की अं, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणत आहात तर चुकीच्या मार्गाला पण लोक जाऊ शकतात. लक्षात घ्या, अध्यात्म जर सोडलं नाही ना, जर काय तुम्ही आपण दिलेल्या नियमांचं पालन करत राहिला ना, तर जवळ पैसाही आला तरीही अहंकार येत नाही.
हा.
आपण ज्याला म्हणतो ना, आपलं पृथ्वी तत्व तेवढंच स्ट्रॉंग राहते. कितीही मोठं झालं, कितीही मोठं झालं तरी आपला बेस पक्का राहत असतो जेव्हा अध्यात्माची सोबत असते. म्हणून खूप प्रगती, खूप प्रगती करा, खूप प्रगती करा, पण मेडिटेशनला सोबतच ठेवा.
हो बरोबर. हो.
मेडिटेशन सोडून आपण प्रगती करायला गेलो की मग आपलं विमान असं डगमगू शकते.
बरोबर आहे.
आपल्याला एका आपल्या विमानाला कोणी हायजॅक सुद्धा करू शकते, पण आपण विमानाला नाही, आपल्या झेप घेण्याला नाही, आपल्या उड्डाणाला नाही, आपल्या विचारांना, आपल्या भावनांना कोणीच हायजॅक करू शकत नाही जर आपण मेडिटेशन सुरू ठेवलं तर. मेडिटेशन मध्ये एवढी पॉवर आहे की तुम्हाला तुमच्या सर्वांगीण विकासासाठी ते मदत करत असते आणि मग तुम्ही तुमचा बेसही पक्का राहतो आणि तुम्ही हवं तेवढं मोठं झाड वटवृक्ष होऊ शकतो आपण.
हो मॅडम.
आपल्या उड्डाणाला ते आकाश मोकळं आहे, बस असं म्हणूया.
हो मॅडम.
आता तू झेप घे, आता आकाश मोकळं आहे असंच म्हणूया. खूप सुंदर, खूप सुंदर. जे मला सगळं ऊर्जेने दिलंय ना, मी या भरोश्यावर तुमच्याशी बोलते, बाकी बोलण्याचा मला काहीच अधिकार नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव मी स्वतः घेतला आहे, अनुभवातून तुम्हाला सांगते बस.
हो नक्की बरोबर आहे मॅडम.
हो मॅडम. हं.
खूप धन्यवाद सगळ्यांना. नेहा खूप धन्यवाद, खूप छान बोलली नेहा. Thank you. आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते.